नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलैच्या महिन्यात मिळणार परत दुहेरी लाभ. काय आहे ते लाभ जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, लाईक करा, लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात दुहेरी लाभ मिळणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सदरचा लाभ दरवर्षी लागू करण्यात येतो. यामध्ये वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्ता यांचा समावेश आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. त्याचबरोबर वर्षातून दोन वेळा महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येतो. यामध्ये माहे जानेवारी व जुलै महिन्याचा सदरचा D A A I C P आयच्या निर्देशांकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के दराने डी ए अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. सदरचा डी ए राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे बाकी आहे. याबाबत लवकरच Shasan nirnay निर्गमित होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत एकदा डी ए वाढ माहे जुलैमध्ये लागू करण्यात येईल. यामध्ये तीन ते पाच टक्क्यापर्यंतची वाढ होऊ शकते, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ होईल. कर्मचाऱ्यांना दरवर्षी मूळ वेतनाच्या तीन टक्के वेतनवाढ होत असते, म्हणजे डी ए व वेतनवाढ एकाच वेळी होत असल्याने एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. यंदा वर्ष यावर्षी निवडणुकाचा माहोल सुरू असल्याने सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागणीवर तात्काळ निर्णय घेतले जात आहेत. कर्मचारी संघटनाकडून सरकारला दिलेल्या निवेदनानुसार वेतनवाढ, डी ए वाढ विविध विधित कालावधीमध्ये लागू करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यंदा निवडणुकामुळे सदरचे लाभ विहित कालावधीमध्ये लागू होण्याची कर्मचाऱ्यांना आशा आहे. तर मित्र हो, जर हा लाभ तुम्हाला मिळत असेल तर सगळ्यांकरिता आनंदाचीच बातमी आहे. आणि ही बातमी दिल्याबद्दल तुम्हाला जर आपल्या चॅनलला आवडत असतील व्हिडिओज तर प्लीज एक सबस्क्राईब करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण चॅनल माझं नाही आपलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.